नमस्कार, मी रुचिका. रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. ढोकळा म्हटलं की हा गुजराती घरांमध्ये जास्त प्रमाणात बनवला जातो. तर आज आपण मार्केटमध्ये मिळतो तसाच जाळीदार ढोकळा बनवणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण घरी जो ढोकळा बनवतो तो काही ठिकाणी कच्चा राहतो, त्याचबरोबर जाळीदार बनत नाही, त्यामुळे तो घशात खाताना अडकल्यासारखा वाटतो. तर आज आपण या ठिकाणी शंभर टक्के मार्केटसारखा फुगलेला जाळीदार, त्याचबरोबर अजिबात न चुकता ढोकळा घरीच बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी अगदी सोपी आहे, वेळ न घालवता सुरुवात करूया. तर ढोकळा बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेसन पीठ व पाण्याचं प्रमाण असतं. तर या ठिकाणी आपण एका बाउलमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा सायट्रिक ॲसिड ॲड करायचा आहे. सायट्रिक ॲसिडलाच आपण लिंबू सत्व देखील म्हणतो. त्यानंतर आता आपण यामध्ये तीन चमचे साखर टाकून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला ज्या चमच्याने आपण सायट्रिक ॲसिड मोजून घेतलेलं होतं त्याच चमच्याच्या मापाने आपल्याला यामध्ये तीन चमचे साखर ॲड करायची आहे. साखर ॲड करून झाली की आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही मीठ तुमच्या चवीनुसार यामध्ये ॲड करू शकतात. आता आपल्याला यामध्ये दोन चमचे तेल ॲड करायचे आहे. ढोकळ्यामध्ये तेल ॲड केल्यामुळे आपला हा ढोकळा छान असा मऊसूत बनतो, त्यामुळे हा ढोकळा खाताने अजिबात घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही. आता आपल्याला ही साखर चमच्याने व्यवस्थित या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर व्यवस्थित विरघळली गेली की आता आपण या ठिकाणी एका चाळणीमध्ये दोन वाट्या बेसन पीठ घेतलेले आहे. आपल्याला हे बेसन पीठ आता या चाळणीने व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहे. बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे या बेसन पीठामध्ये काही गाठी असतील तर त्या निघून जातील. तर या ठिकाणी आपण दोन वाट्या बेसन पीठ व्यवस्थित असे चाळून घेतलेले आहे. आता आपल्याला विस्करच्या साहाय्याने हे बेसन पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर ढोकळ्याचं बॅटर बनवत असताना आपल्याला ते एकाच साईडने फेटून घ्यायचे असते. तर एक वाटी पाण्यासाठी दोन वाट्या बेसन पीठ हे अगदी योग्य प्रमाण आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या बॅटरमध्ये अजिबात गाठी बनलेल्या नाहीत. तर या ठिकाणी आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून आपल्याला हे बॅटर जवळपास अर्धा तास असंच भिजवत ठेवायचं आहे. बॅटर भिजत आहे तोपर्यंत आपण ढोकळा शिजवण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवून घेऊया. तर या ठिकाणी आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये आपण एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरून एक झाकण ठेवून फुल गॅसवरती आपल्याला हे पाणी व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण ढोकळा बनवण्यासाठी जे केक टीन वापरणार आहोत त्याला आपल्याला सगळीकडून व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला ढोकळा हा शिजल्यानंतर एकसारखा यामधून निघेल. तर अर्धा तास झालेला आहे. या ठिकाणी आपलं ढोकळ्याचं बॅटर देखील व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये एक चमचा बेकिंग सोडा ॲड करून घेऊया.
आता आपल्याला यामध्ये एक चमचा पाणी ॲड करायचं आहे, त्यामुळे आपला हा बेकिंग सोडा व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स होईल. तर व्हिस्करने आपल्याला हा बेकिंग सोडा या बॅटरमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्याला आपल्याला एकसारखं या ठिकाणी फेटून घ्यायचं आहे. तर एकाच डायरेक्शनने आपल्याला या ठिकाणी हे ढोकळ्याचं बॅटर परत एकदा व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित फेटला गेलं की आता आपण ज्या केक टिनला तेल लावून घेतलेलं होतं त्या केक टिनमध्ये आपल्याला आता हे ढोकळ्याचं बॅटर ॲड करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे केक टिन नसेल तर तुम्ही कुकरचा डब्बा किंवा खोलगट ताट या ठिकाणी वापरू शकता. सर्व बॅटर ॲड करून झालं की आता आपल्याला याला एक ते दोन वेळेस अशा प्रकारे टॅप करून घ्यायचं आहे, त्यामुळे जे एक्स्ट्राचे बबल्स असतील ते निघून जातील. या ठिकाणी आपण ढोकळ्यासाठी जे पाणी उकळायला ठेवलेलं होतं ते देखील व्यवस्थित उकळल्या गेलेलं आहे. यामध्ये जी वाफ तयार झालेली आहे ती या ठिकाणी खूप महत्त्वाची आहे. आता आपण यामध्ये जो स्टँड ठेवलेला होता त्यावरती आपण हे केक टिन यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरून झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपल्याला हा ढोकळा जवळपास वीस ते पंचवीस मिनिटे व्यवस्थित असा शिजून घ्यायचा आहे. ढोकळा शिजत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठीचा तडका बनवून घेऊया. त्यासाठी आपण एका कढाईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये एक मोठा चमचा मोहरी ॲड केलेली आहे, त्याचबरोबर पाव चमचा हिंग ॲड केलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मधून कट करून यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहेत. मिरच्या व्यवस्थित परतल्या की आता आपल्याला यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने यामध्ये ॲड करून घ्यायची आहेत. तर आता आपण यामध्ये सहा ते सात कढीपत्त्याची पाने ॲड करून घेतलेली आहेत. या ठिकाणी हे सर्व एकदा व्यवस्थित परतल्या गेलं की आता आपल्याला यामध्ये एक चमचा साखर ॲड करायची आहे. साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली की त्यानंतर आता आपण यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण जवळपास एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला याला एक उकळी येईपर्यंत व्यवस्थित असं फुल गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्या या तडक्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला अजून दोन ते तीन मिनिटे हा तडका उकळून घ्यायचा आहे. तर साधारणतः या ठिकाणी वीस मिनिटे झालेली आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला हा ढोकळा छान असा फुगलेला आहे. आता आपण याला एकदा शिजला आहे की नाही ते चेक करून घेऊया. त्यासाठी आपण यामध्ये एक चाकू घालून बघितलेला आहे. तर आपल्या या चाकूला अजिबात असं बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे आपला हा ढोकळा छान असा शिजला गेलेला आहे. त्याला आता आपण बाहेर काढून घेतलेला आहे. याला आपल्याला जवळपास अर्धा तास थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला या केक टिनमधून बाहेर काढून घ्यायचा आहे.
तर अर्धा तास झालेला आहे, ढोकळा व्यवस्थित थंड झालेला आहे. आता आपण चाकूने याच्या कडा व्यवस्थित अशा मोकळ्या करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी चाकूने याच्या कडा व्यवस्थित मोकळ्या करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला यावरून एक प्लेट ठेवून आपल्याला हा ढोकळा या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला हा ढोकळा अजिबात त्या केक टिनला चिटकलेला नाही, तर अगदी सहजपणे या केक टिनमधून निघालेला आहे. आता आपण हा ढोकळा एका ताटामध्ये सरळ करून काढून घेऊया. तर या ठिकाणी आपण हा ढोकळा एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. चला तर मग आता आपल्याला हा ढोकळा सुरीने व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघितलेलं असेल की आपण हा ढोकळा बनवत असताना यामध्ये हळदीचा अजिबात वापर केलेला नाही, तरी देखील आपल्या या ढोकळ्याला छान असा पिवळसर रंग आलेला आहे. तर हळद न वापरता देखील या ढोकळ्याला छान असा पिवळसर रंग येतो, त्यामुळे आपल्याला यामध्ये हळद वापरायची गरज नसते. हळद जर आपण यामध्ये वापरली तर आपण यामध्ये बेकिंग सोडा वापरलेला असतो, त्यामुळे या ढोकळ्यावरती हा ढोकळा शिजवत असताना यावरती लालसर असे पॅचेस येतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला हा ढोकळा अगदी मार्केटसारखा छान असा जाळीदार बनलेला आहे. तर हा ढोकळा छान असा फुगलेला त्याचबरोबर जाळीदार असा बनून तयार आहे. आता आपण हा सर्व ढोकळा एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. ढोकळा एका सर्विंग प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर आपल्याला यावरून आपण जो ढोकळ्याचा तडका बनवून घेतलेला होता तो तडका आपल्याला यावरून टाकून घ्यायचा आहे. तर बाकीची प्रोसेस होईपर्यंत हा तडका हलकासा कोमट झालेला आहे. तर आपल्याला ढोकळ्यावरती असाच कोमट तडका टाकायचा असतो. पूर्णपणे गरम किंवा पूर्णपणे थंड तडका आपल्याला या ढोकळ्यावरती टाकायचा नसतो. त्यानंतर आता आपण यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यावरून टाकून घेऊया. आता आपण यावरून किसलेलं ओलं खोबरं ॲड करून घेऊया. यामुळे आपल्या या ढोकळ्याला अजूनच छान असा फ्लेवर येतो. तर या ठिकाणी आपला मार्केटसारखा फुगलेला जाळीदार त्याचबरोबर खातानी घशात अजिबात अडकल्यासारखं न होणारा ढोकळा या ठिकाणी बनवून तयार आहे. गॅरंटी देऊन सांगते, हा ढोकळा तुम्ही या रेसिपीने नक्की बनवून बघा, तुमचा ढोकळा अजिबात चुकणार नाही. या ढोकळ्याला कलर देखील खूप छान असा आलेला आहे. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही रेसिपी आवडलेली असेल तर या रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.